रसिको नमस्कार. छोटीसी बातमध्ये मी सौ Anagha Deo आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. आजकाल सगळीकडेच मेड म्हणजे घरात मोलकरीण कामाला लागतेच. आणि पूर्वीच्या काळी म्हणजे आत्ता मध्यंतरीपर्यंत त्या रोज कामाला यायच्या. हल्ली हल्ली असं झालं आहे की त्यांच्या महिन्याच्या 2 रजा असतात. आपल्याला राग येतो, अरे आज नेमका सुट्टीचा रविवार दिवस आणि ही कामाला आली नाही, सगळं काम मला पडलं, काय आहे, हिला ना मुळी काही नाही. अहो बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे. त्या दिवशी तुम्हाला कामं पडतात म्हणून तुम्हाला राग येतो, पण ती बिचारी महिन्याचे 30 दिवस काम करत असते हो. तिला नाही का कधी वाटत सुट्टी घ्यावी? तुम्हालाही असते ना आठवड्यातून एकदा सुट्टी, मग तिला का नको? मग तुम्ही ॲडजस्ट करा. एखाद दिवशी तिला सांगा रविवारी नको, तू सोमवारी सुट्टी घे किंवा मंगळवारी सुट्टी घे, तुम्हाला जसं जमेल तशी सुट्टी घे. आता बघितलंस, आमच्याकडे काही कार्य असलं, सणवार असले की हिची सुट्टी. अगं बरोबर आहे, तिला नाही येत का सणवार? तिला नको आहे का सुट्टी? हा विचार नाही आपण करत, तो थोडासा करायला हवा. कारण ती पण स्त्रीच आहे ना, तिलाही तिचं घरदार आहे, तिची मुलं बाळं आहेत, तिच्याकडेही सण आहे, तिलाही काही करावंसं वाटतं. रोज ती तुमच्या दारात येते, तुम्हाला तुमच्याकडे जेवण करत असेल, लादी पोछा करत असेल, कपडे वाळत घालत असेल, कपडे धुवत असेल, अगदी बरोबर. पण तिच्या घरातसुद्धा ती ही सगळी कामं करत असते. तिला त्या दिवशी सुट्टी मिळणार आहे का? जरी तिने तुमच्याकडे सुट्टी घेतली तरी तिला घरात कामं करावीच लागणार आहे. तिने काही बाई नाही ठेवली आहे. मग हा बाईनी विचार करायला काय हरकत आहे? हा प्रत्येक स्त्रीनी विचार करायला हवा की अरे तीसुद्धा बाई आहे, तिलासुद्धा मन आहे, तिलाही सणवार आहे, तिला तिचा संसार आहे. मग तिने सुट्टी घेतली एखाद वेळेला तर काय बिघडतं? हा छोटासा विचार माझ्या मनात आला, तो मी शेअर केला. मला माहिती आहे ह्या गोष्टी काही काही लोकांना नाही पटणार, पण थोडासा विचार केला तर आपल्याला नक्की पटेल. आपण नाही का आपल्या घरी काही सणवार आहे, आपल्याकडे कोणी आजारी झालं, आपण ऑफिसला रजा टाकतो, आपण सिक लीव घेतो. आपल्याला काही ठराविक रजा असतात वर्षाच्या, त्या आपण संपवण्यासाठी सुद्धा घेतो. कधी 8 दिवस बाहेरगावी जातो, मग त्यांनाही जावंसं वाटतं ना. हो, तिलाही मुलाबाळांबरोबर, नवऱ्याबरोबर एन्जॉय करावंसं वाटतं की नाही? सणावाराला तिलाही तिचं घर सजवावंसं वाटतं, मग त्यासाठी तिला वेळ नको का? हा आपणच स्त्रियांनी थोडासा विचार करायला हवा आणि हा करावा प्रत्येकाने, अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.